नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याच्या एका शत्रूबद्दल. त्या शत्रूचं नाव आहे सिद्दी जोहर. सिद्दी जोहर ह्याचे नाव जरी लक्षात आले तरी आपल्या समोर उभा राहतो तो म्हणजे पन्हाळ्याचा वेढा आणि त्या वेढ्यामध्ये अडकलेले छत्रपती शिवाजी महाराज. त्यांना सोडवायसाठी प्रयत्न करत असताना बलिदान देणारे बाजीप्रभू देशपांडे. स्वराज्यासाठी उपद्रवी ठरलेला एक शत्रू पक्षातील सरदार म्हणजे सिद्दी जोहर. सिद्दी जोहर हा मूळचा हबशी होता. हबशी हे मूळचे आफ्रिका खंडातील ॲब्सिनिया येथील निवासी. त्यांना सिद्दी या नावाने देखील ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत त्यांना प्रामुख्याने दोन बलाढ्य शत्रूंशी टक्कर द्यावी लागली. हे शत्रू म्हणजे दिल्लीचे मोगल व विजापूरचे आदिलशाही. शिवरायांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीस त्यांना आदिलशाही राज्याशी दोन हात करावे लागले. मोगलांसारखेच आदिलशहाच्या दरबारी असलेले बलाढ्य सरदार स्वराज्याचा घात करण्यासाठी वारंवार प्रयत्न करीत असत. मात्र शिवाजी महाराजांनी कधी सामर्थ्याने तर कधी चतुराईने या शत्रूंना कायमच पराभवाची धूळ चारली. स्वराज्यासाठी उपद्रवी ठरलेला असाच एक शत्रुपक्षातील सरदार म्हणजे सिद्दी जोहर. सिद्दी जोहर हा मूळचा हबशी होता. हबशी हे मूळचे आफ्रिका खंडातील ॲब्सिनिया येथील निवासी. त्यांना सिद्दी या नावाने देखील ओळखले जाते. सय्यद या शब्दावरून सिद्दी या शब्दाची निर्मिती झाली आहे. सिद्दी हे निजामशाही काळात भारताच्या पश्चिम भागातून अरबी समुद्रामार्गे व्यापार अथवा धार्मिक कारणासाठी जो प्रवास होत असे त्या प्रवाशांचे इतर समुद्री चाच्यांपासून रक्षण करण्यासाठी निजामशहाने खास तैनात केलेले दर्यावर्दी होते. कालांतराने सिद्दींनी अरबी समुद्रावरील राज्यव्यवस्थेतही आपल्या कर्तबगारीची चुणूक दाखवल्यामुळे त्यांना उत्तरोत्तर बढती मिळत गेली व त्यांची काही स्वतंत्र राज्येसुद्धा स्थापन झाली. जंजिरा राजापुरी येथील सिद्दी हे त्यापैकीच एक. सिद्दी जोहर हा दंडा राजापुरी येथील सिद्धींपैकी नसला तरी तो देखील मूळचा हबशीच होता. त्याची सुरुवातीची कारकीर्द ही गुलाम म्हणून गेली, मात्र त्याच्या अंगी असलेल्या गुणांमुळे पाहता पाहता तो आदिलशाही राज्यातील एक प्रबळ सरदार झाला. त्याच्या सरदार होण्यामागे एक कथा आहे.
सुरुवातीस सिद्दी जोहर याने आदिलशाही राज्याच्या अंतर्गत कर्नूल हा प्रदेश आदिलशाही सत्तेविरोधात विद्रोह करून ताब्यात घेतला व या प्रांताचे सुभेदारपद त्याने स्वतःकडे ठेवले होते. आदिलशहा सिद्दी जोहर व त्याच्यासारख्या इतर बंडखोरांवरती या कृत्याने भलताच नाराज झाला होता व या सर्वांचे पारिपत्य करण्याचा विचार त्याच्या मनात कायम घोळत असे. याच काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव करण्याच्या वल्गना करून स्वराज्यावर चालून गेलेला बलाढ्य आदिलशाही सरदार अफजल खान जावळीच्या मोहिमेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांकडून मारला गेल्याने आदिलशाही साम्राज्यास खूप मोठा हादरा बसला होता. अफजल खानानंतर आदिलशाही साम्राज्यामध्ये शिवाजी महाराजांना तुल्यबळ असा एकही सरदार उरला नव्हता. त्यामुळे संपूर्ण आदिलशाही सत्ता चिंतेत बुडाली होती व या संधीचा फायदा घेऊन सिद्दी जोहरने आदिलशाही मोठ्या प्रमाणात स्थान मिळवण्यासाठी विचार केला. यामुळे त्याचे दोन फायदे होणार होते. एक म्हणजे त्याने आदिलशहाकडून जबरदस्ती बळकावलेली कर्नूलची जहागिरीसुद्धा त्याच्याच ताब्यात राहणार होती, तर आदिलशाही राज्यात त्यास सरदार हे मोठे पद देखील मिळणार होते. यानंतर सिद्दी जोहरने आदिलशहास पत्र लिहिले व म्हणाला की आजवर माझ्या हातून बरेच गुन्हे झाले, मात्र आपण ते गुन्हे माफ करून मला पुन्हा आपल्या राज्यात सामील करून घेत असाल तर तुमचा प्रबळ शत्रू शिवाजी यांचा निपात करण्याची जबाबदारी मी स्वीकारेन. आदिलशहाच्या दृष्टीने शिवाजी महाराज व सिद्दी जोहर हे दोन्ही बंडखोरच होते. त्यामुळे हे दोघे एकमेकांबरोबर लढून त्यामध्ये कोणाचाही पराभव झाला तरी फायदा हा आदिलशहाचाच होणार होता. त्यामुळे त्याने सिद्दी जोहरची विनंती स्वीकारून त्याचे सर्व अपराध माफ केले आणि त्यास सलाबत खान ही पदवी दिली व शिवाजी महाराजांविरोधातील मोहिमेचे नेतृत्व त्याच्याकडे सोपवले. सिद्दी जोहरच्या हाताखाली त्यावेळी रुस्तुमेजमा, फाजल खान, सादत खान, बाजी घोरपडे, पिऊ नाईक, भाईखाना, सिद्दी मसूद असे सेनानी देण्यात आले होते. 2 मार्च 1660मध्ये शिवाजी महाराज पन्हाळ्यावर आले. त्यावेळी सिद्दी जोहरने पन्हाळ्यास वेढा दिला. याचवेळी दिल्लीहून आणखी एक संकट स्वराज्यावर चालून येत होतं. ते म्हणजे मोगल साम्राज्याने दक्षिणेस नेमलेला सुभेदार शाहिस्ते खान हा 1 लाख सैन्यासह स्वराज्याच्या दिशेने कूच करीत होता. पन्हाळ्याच्या वेढ्यातून शिवाजी महाराजांनी आपली सुटका कशी करून घेतली हा इतिहास आपण सर्वांनाच माहिती आहे. मात्र या मोहिमेमध्ये आलेल्या अपयशामुळे आदिलशहाची सिद्दी जोहरवर गैरमर्जी झाली.
आदिलशहा याला हेच वाटू लागले की सिद्दी जोहरने महाराजांकडून लाच घेऊन त्यांना या वेढ्यातून निसटून दिले. यानंतर आदिलशहा हा शिवाजी महाराजांनी तुला दिलेले द्रव्य आम्हास दे अशी मागणी सिद्दी जोहरकडे करू लागला. मात्र शिवाजी महाराज हे स्वतःच्या व मावळ्यांच्या पराक्रमाने पन्हाळगडाचा वेढा तोडून बाहेर पडले. अशावेळी आधीच फजिती झालेल्या सिद्दी जोहरकडे द्रव्य तरी कसे असणार? आदिलशाह हा सरळ सांगून ऐकत नाही हे पाहून सिद्दी जोहर चवताळला आणि त्याने पुन्हा एकदा आदिलशहाविरोधात बंड उभारले व तो पुन्हा एकदा आपली सुरक्षित जागा म्हणजे कर्नूलच्या किल्ल्यामध्ये जाऊन आदिलशहाविरोधात लढाईची तयारी करू लागला. आदिलशहाला लक्षात होते की सिद्दी जोहरला सरळपण जिंकणे अशक्य आहे. त्यामुळे आदिलशहाने कट कारस्थान करून त्याला संपवण्याचा निश्चय केला. गुप्तरित्या सिद्दी जोहरच्या मद्यात त्याने त्याच्या माणसांकरवी विष घालून सिद्दी जोहरचा प्राण घेतला. या कृत्यामुळेच आदिलशहाचा फायदा झाला नाही, पण स्वराज्याच्या एका शत्रूच्या हातून स्वराज्याचा दुसरा शत्रू मारला जाऊन आदिलशाही राज्यात आणखी कमकुवत होण्यास हातभार लागला. कारण आदिलशहाच्या मनात आपल्या दोन शत्रूंना एकमेकांसोबत लढवून संपवण्याचे इरादे सुरू होते. मात्र त्याच्याच संशयवृत्तीमुळे त्याच्या त्याच्या गोटामध्ये आलेला सिद्दी जोहर संपला व अनायासाने शिवाजी महाराजांचे दोन शत्रू एकमेकांसोबत लढूनच निष्प्रभ झाले हे मात्र खरं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती होती आदिलशहाचा सरदार सिद्दी जोहर याबद्दल. तुम्हाला अजून कोणाबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. सोबतच कमेंट बॉक्समध्ये जय जिजाऊ जय शिवराय देखील लिहा. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.